नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भुतांच्या दुनियेत या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत एक थरकाप उडवणारी खरी घटना. ही घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळ गावात आणि हा अनुभव सांगितला आहे गावात राहणाऱ्या अनिल काळे या व्यक्तीने. त्यांना रात्री घरी परतताना असा काहीतरी अनुभव आला जो ऐकल्यावर तुमच्याही अंगावर काटा उभा राहील. कथेचे नाव आहे वेरूळच्या विहिरीजवळची ती सावली. अनिल काळे सांगतात, मी दोन हजार अठरा साली एका लग्न समारंभासाठी पैठणला गेलो होतो. रात्री उशिरा जवळजवळ साडेदहा वाजले. मी माझ्या बाईकवरून परत गावाकडे निघालो. वेरूळमध्ये पोहोचल्यावर शॉर्टकट म्हणून जुन्या विहिरीजवळून जाणारा रस्ता धरला. तो रस्ता दिवसाही कोणी फारसं वापरत नाही. रात्री तर तिथे जाणं म्हणजे स्वतःच्या छातीवर धोंडा ठेवण्यासारखं. पण मला घाई होती म्हणून मी तोच रस्ता निवडला. विहिरीजवळ पोहोचल्यावर अचानक माझ्या बाईकचं लाईट तीन चार वेळा फडफडून बंद झाला. आजूबाजूला चंद्रप्रकाश होता, पण तरीही फारसं काही दिसत नव्हतं. मी बाईक थांबवून किक मारली, पण ती सुरूच होत नव्हती. तेवढ्यात विहिरीच्या काठावर पांढऱ्या रंगाची सावली उभी असल्याचं मला स्पष्ट दिसलं. सुरुवातीला वाटलं कुणीतरी गावकरी असेल, पण ती सावली जशीच्या तशी स्थिर उभी होती आणि तिचे डोळे मात्र लालसर चमकत होते. त्या लालसर डोळ्यांकडे पाहिलं आणि माझ्या अंगावर काटा आला. मी हालायचा प्रयत्न केला तर माझे पाय जणू जमिनीत खिळले गेले होते. गळा कोरडा पडला होता आणि आवाज फुटत नव्हता. तेवढ्यात ती पांढरी सावली हळूहळू माझ्याकडे सरकू लागली. तिच्या चालण्यात माणसासारखी हालचाल नव्हती, तर जणू ती हवेतून घसरत चालली होती. मी थरथरत बाईकच्या कीला हात लावला आणि कसंबसं स्टार्ट देण्याचा प्रयत्न केला, पण इंजिनने काही आवाजच काढला नाही. आजूबाजूला शुकशुकाट, झाडांच्या पानांचा आवाजसुद्धा गायब झाला होता. आणि मग अचानक माझ्या कानात कोणीतरी हळूच कुजबुजलं, का आलास इथं? तुला सांगितलं नव्हतं का हा रस्ता रात्री कोणी वापरत नाही? मी घाबरून मागे पाहिलं, पण तिथे कोणी नव्हतं. तरीही तो आवाज माझ्या अगदी कानाजवळून आला होता. माझ्या कपाळावर घाम फुटला, हात थरथरू लागले. मी परत त्या सावलीकडे पाहिलं तर आता ती अगदी विहिरीच्या काठावर बसल्यासारखी दिसत होती आणि तिचे केस लांब काळेभोर विहिरीत ओढले गेलेत की काय असं वाटत होतं. माझ्या मनात एकदम माझ्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट आली. ही विहीर शंभर वर्षापासून बदनाम आहे. इकडं येणाऱ्यांना ती बाई दिसते. कोणी तिच्याकडे गेलं तर तो परत घरी पोचत नाही. हे आठवताच माझं हृदय धडधडायला लागलं. मी मनोमन देवाची प्रार्थना करू लागलो, देवा आता काहीतरी कर, नाहीतर आज इथंच माझं संपणार. तेवढ्यात अचानक माझ्या बाईकचं हेडलाईट स्वतःहून चालू झालं. इंजिन पण घरघरू लागलं. मी कसाबसा धैर्य एकवटलं आणि जोरात एक्सलेटर फिरवून बाईक पुढे नेली. पण रस्ता सोडून जाईपर्यंत माझ्या बाईकच्या मिररमध्ये ती सावली दिसत होती, अगदी माझ्या मागे उभी राहून पाहत असल्यासारखी. मी कसाबसा धडपड करत बाईक चालवत पुढे निघालो, पण रस्ता संपेपर्यंत माझ्या मिररमध्ये ती सावली दिसत होती. एक क्षणासाठी डोळे मिररवर गेले तर कधी ती अगदी जवळ दिसत होती, तर कधी काही पावलांवर मागे. शेवटी मी गावातल्या एका वळणावर पोचलो आणि तिथे दिवे लागलेले होते. तसा विचार केला की आता सुटलो, पण बाईक थांबवल्यावर मला जाणवलं, माझ्या शर्टचा मागचा कॉलर एखाद्याने घट्ट पकडल्यासारखा ओढला गेला होता. मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं.
त्या रात्री मी कसाबसा घरी पोहोचलो. आईबाबांना काही सांगितलं नाही. पण रात्री झोपेत मला तीच सावली पुन्हा दिसली. स्वप्नात मी परत त्या विहिरीजवळ उभा होतो आणि ती बाई माझ्याकडे हळूहळू येत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या वडीलधाऱ्यांना ही गोष्ट सांगितली, तेव्हा त्यांनी डोळे मोठे करत सांगितलं, अनिल, तुला ज्या विहिरीजवळ ती सावली दिसली ना, तिथं एकेकाळी एका नववधूचा आत्मा भटकतो असं म्हटलं जातं. तिचं लग्नाच्या रात्री अपघाताने पाय घसरून विहिरीत पडून निधन झालं होतं. तेव्हापासून ती जागा शापित मानली जाते. रात्री तिथून कोणी गेलं की ती त्याला बोलवते. काही लोक परत येतात, पण काही कायमचे नाहीसे होतात. हे ऐकून माझं अंग शहारलं, कारण मी रात्री ऐकलेला आवाज अगदी बाईसारखाच होता. का आलास इथं? गावकऱ्यांनी मला सांगितलं की ती बाई फक्त त्या लोकांना दिसते जे पहिल्यांदाच त्या रस्त्याने रात्री जातात आणि त्यांना ती पूर्ण जवळ येते. त्यांना दुसऱ्या दिवशीही विश्रांती मिळत नाही. त्या रात्रीपासून मला सतत काहीतरी विचित्र जाणवू लागलं. माझ्या खोलीत कुठेतरी पाण्याचा आवाज यायचा, जरी घरात कुठलीही गळती नसली तरी. आरशात कधीमधी माझ्या मागे लांब केसांची सावली दिसायची, पण वळून पाहिलं की काहीच नसायचं. सगळ्यात भयानक म्हणजे तीन दिवसांनी माझ्या गळ्यावर निळसर व्रण व उमटले. जणू कुणीतरी गळा दाबल्याचा ठसा होता. आईंनी ते पाहून विचारलं, हे काय झालं तुला? पण माझ्याकडे काही उत्तरच नव्हतं. त्या क्षणी मला खात्री झाली, ती सावली अजूनही माझ्या मागे आहे आणि हा अनुभव फक्त विहिरीपाशी थांबलाय नाहीये, तर माझ्या आयुष्यात अजून काहीतरी घडणार आहे. माझ्या गळ्यावरचे निळसर व्रण पाहून गावकरी घाबरले. काहींनी सांगितलं की लगेचच साधूबाबांकडे जा, नाहीतर संकट मोठं होईल. गावातल्या एका जुन्या मठात एक विरक्त साधू राहतात. मी तिथं पोहोचलो तेव्हा ते ध्यानात बसलेले होते. माझी अवस्था पाहून त्यांनी डोळे मिटलेलेच ठेवले आणि हळूच म्हणाले, ती तुला सोडणार नाही, कारण तू तिच्या मर्यादेत शिरलास. मी थरथरत विचारलं, बाबा, मग मला काय करावं लागेल? तेव्हा साधूंनी एका लोखंडी तायतावर काही मंत्र फुंकले आणि माझ्या गळ्यात घातला. पण ताईत घातल्याच्या क्षणी कानात त्या बाईचा आवाज घुमला, ताईत घालूनही वाचणार नाहीस, आता तू माझाच आहेस. मी भीतीने गप्प बसलो. साधूंनी माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि म्हणाले, अनिल, तुझ्या मागे फक्त सावली नाहीये, ती तुला ओढून न्यायला आली. विहिरीत जिथं ती मेली होती तिथंच तुझा शेवट करायचा तिचा डाव आहे. मी हादरलो. साधूंनी सांगितलं की आज मध्यरात्री विहिरीजवळ काहीतरी विधी करावा लागेल, नाहीतर तिचा आत्मा अजून रौद्र बनेल आणि फक्त मीच नाही तर माझ्या कुटुंबालाही त्रास होईल. त्या रात्री गावातील काही लोक, साधू आणि मी सगळे मिळून विहिरीजवळ गेलो. चंद्रप्रकाशात तो परिसर अजून भयानक दिसत होता. साधूंनी मंत्रोच्चार सुरू केले. अचानक थंड वाऱ्याचा जोरदार झोत आला. झाडं हलू लागली, पक्षी ओरडू लागले आणि विहिरीच्या पाण्यावरून ती बाई हळूहळू वर येऊ लागली. तिचा चेहरा विखुरलेला, डोळे लालसर आणि केस सगळीकडे उडत होते. ती ओरडली, हा माझा आहे, कुणीही मला थांबवू शकत नाही. गावकरी घाबरून मागे पळाले, पण साधू ठामपणे मंत्र म्हणत राहिले. मी मात्र थरथरत उभा राहिलो. तेवढ्यात विहिरीच्या काठावर मला काहीतरी वेगळं दिसलं. जिथं ती सावली उभी होती तिथं जुन्या विटांवर कोरलेलं काही अक्षर होती. जणू कुणीतरी बऱ्याच वर्षापूर्वी त्या विहिरीवर मंत्र कोरले होते. मी नीट पाहिलं तर त्या अक्षरांमध्ये माझ्या आडनावासारखं काहीतरी कोरलेलं होतं, काळे. माझं डोकंच फिरलं. ही माझ्या घराण्याशी काय संबंध ठेवते? ती बाई फक्त मला का दिसली? आणि साधूंचा मंत्र जोरात सुरू असतानाच ती बाई माझ्याकडेच हात पुढे करून धावू लागली.
ती बाई विहिरीतून बाहेर येत माझ्याकडे हात पुढे करत धावत होती. तिच्या डोळ्यांत एक राग आणि यातना एकाच वेळी दिसत होत्या. मी किंचाळून मागे सरकलो, पण माझे पाय हलत नव्हते. साधूंचा मंत्र जोरजोरात घुमू लागला, पण अचानक त्यांच्या हातातील कमंडलू स्वतःहून विहिरीत कोसळला. त्याचा आवाज झाला आणि साधूचा मंत्र अडखळला. त्या क्षणी ती बाई अजून भयानक रूप घेऊन माझ्यासमोर आली. तिच्या चेहऱ्यावरचे मांस वितळल्यासारखं होतं. डोळ्यांतून रक्ताचे थेंब गळत होते. ती माझ्या गळ्यावरचं ताईत तोडण्यासाठी हात पुढे करत होती, पण साधूंनी जोरात गर्जना केली, थांब, तुझा संबंध याच्या घराण्याशी आहे, पण सत्य उलगडलं नाही तर तुला शांती मिळणार नाही. मी गोंधळलो. माझं घराणं आणि ही भूतबाई. तेव्हा साधूंनी मला सांगितलं, अनिल, तुझ्या पणजोबांच्या काळात एक मोठा अन्याय झाला होता. या विहिरीतून पाणी घेण्यासाठी आलेली ती नववधू तुझ्या घराण्यातल्या एका माणसाने ढकलली होती. तिचं प्रेम कधी मिळालंच नाही. तेव्हापासूनच तिचा आत्मा या विहिरीत भटकतो आणि ज्या वंशजाचं नाव काळे आहे त्यालाच ती पहिल्यांदा बोलावते, त्याला घेऊन जाण्यासाठी. माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे माझ्या घरच्यांचा पाप माझ्या मागे लागलं होतं. ती बाई ओरडत होती, माझा बदला अजून पूर्ण झालेला नाही. साधू ओरडले, अनिल, तुला तुझ्या घरच्यांना साधू ओरडले, अनिल, तुला तुझ्या घराण्याच्या पापाची कबुली द्यावी लागेल, नाहीतर तूही तिच्या हवाली होशील. मी थरथरत हात जोडले आणि म्हणालो, देवी, मी काही केलं नाही, पण जर माझ्या घराण्याने तुला अन्याय केला असेल तर मी तुझी माफी मागतो. मला घेऊन जाऊ नकोस. ते ऐकून ती बाई थोडी थांबली. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळायला लागले, पण लगेच तिचा चेहरा परत रौद्र झाला. माफीने काही होत नाही. माझा बदला फक्त रक्तानेच पूर्ण होईल.
ते बोलून ती जोरात माझ्याकडे झेपावली. त्या क्षणी साधूंनी हात वर करून एक मंत्र टाकला आणि विहिरीतून जणू आगच वर्तुळ वरती उठलं. ती बाई त्या वर्तुळात अडकली आणि जोरात किंचाळली. पण तिच्या किंचाळीत मला एक वेगळाच आवाज ऐकू आला. जणू ती फक्त रागावलेली नव्हती, तर कोणीतरी तिला अजूनही रोखून ठेवलं होतं. माझ्या मनात प्रश्न उठला, ही बाई खरंच सूड घेते की तिला कुणीतरी अजून मोठ्या शक्तीने या विहिरीत बांधून ठेवलं आहे? ती बाई विहिरीतल्या अग्निवर्तुळात अडकून जोरात किंचाळत होती. साधूंचे मंत्र आणखी प्रखर होत गेले. हळूहळू तिचं रूप बदलू लागलं. चेहऱ्यावरचा रौद्रभाव नाहीसा झाला. डोळ्यातील लालसर चमक विरून गेली आणि तिच्या चेहऱ्यावर अश्रू दिसू लागले. ती हळूहळू आवाजात म्हणाली, माझ्यावर अन्याय झाला आहे, पण माझ्या आत्म्याला सूड घेऊनही शांती मिळाली नाही. मला इथं काळ्या विद्या करणाऱ्यांनी विहिरीत बांधलं. शंभर वर्षापासून मी इथे भटकते. आता मला मुक्ती हवी आहे. हे ऐकून गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. साधूंनी मंत्रांचा शेवटचा आवर्तन केला आणि विहिरीतून धुराचा मोठा लाट उठला. त्या धुराबरोबरच ती सावली नाहीशी झाली. विहिरीभोवतीचं वातावरण पुन्हा शांत झालं. पण माझ्या मनात अजूनही प्रश्न होता. माझ्या घराण्याच्या पापामुळे मी तिच्या नजरेत पडलो का, की काळ्या विद्या करणाऱ्यांनी मुद्दाम मला निवडलं? गावकऱ्यांनी मला सांगितलं, आता तुला धोका टळलाय, पण ही गोष्ट तुझ्या घराण्यात कायम राहील. या विहिरीकडे रात्री कधीही वळायचं नाही. त्या दिवसापासून मी त्या वाटेनं कधीच गेलो नाही. पण आजही जेव्हा मी डोळे मिटतो, तेव्हा त्या लालसर डोळ्यांची सावली माझ्यासमोर उभी राहते. मित्रांनो, ही होती खरी घटना, वेरूळ गावातल्या विहिरीजवळची सावली. तुम्हाला ही भयकथा कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, कथा आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अंगावर काटा आणणाऱ्या कथेसह. धन्यवाद.